नमस्कार शेतकरी मित्रांनो, आत्ताच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती अहमदनगर येथील आजचे म्हणजे दिनांक 18 मार्च 2024चे कांदा बाजारभाव. मित्रांनो, आज अहमदनगर येथे गावरान कांद्याच्या 55,800 आणि लाल कांद्याच्या 18,220 कांदा गोण्यांची एकूण आवक ही दाखल झाली होती. गावरान कांद्यामध्ये एक नंबर क्वालिटीच्या कांद्याला 1200 रुपयांपासून 1500 रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव मिळाला आहे. तर 2 नंबर क्वालिटीचा कांदा 800 रुपयांपासून 1200 रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे. 3 नंबर क्वालिटीचे गावरान कांदे 450 रुपयांपासून 800 रुपये क्विंटलपर्यंत विकलेत आणि 4 नंबर क्वालिटीच्या कांद्याला 150 रुपयांपासून 450 रुपये क्विंटलपर्यंत आज अहमदनगर येथे बाजारभाव हा मिळालेला आहे. तसेच लाल कांद्यामध्ये 1 नंबर क्वालिटीचा लाल कांदा 1200 रुपयांपासून 1400 रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे. 2 नंबर क्वालिटीच्या लाल कांद्याला 800 रुपयांपासून 1200 रुपये क्विंटलचा भाव मिळाला आहे. 3 नंबर क्वालिटीचे कांदे 400 रुपयांपासून 800 रुपये क्विंटलपर्यंत विकलेत आणि 4 नंबर क्वालिटीच्या लाल कांद्याला 150 रुपयांपासून 400 रुपये क्विंटलचा बाजारभाव आज कृषी उत्पन्न बाजार समिती अहमदनगर येथे मिळालेला आहे. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.